श्री स्वामी समर्थ. उद्या गणेश जयंती आहे. मंगळवारी आलेली गणपती बाप्पांची ही जयंती आहे, माघी गणेश जयंती. गणपती बाप्पांचा उद्या बर्थडे आहे. उद्या 13 फेब्रुवारी मंगळवार आहे. तर उद्या गणेश जयंती आपल्याला साजरी करायची आहे. काय काय करायचं आहे, कसं करायचं आहे, सगळी माहिती मी तुम्हाला आज सकाळच्या आणि कालच्या व्हिडिओमध्ये पण दिलेली आहे. गणेश जयंती म्हणजे प्रथम पूजनीय गणपती बाप्पांचा जन्मदिवस आणि या दिवशी आपण आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख आहे, ज्या काही आपल्या समस्या आहे, त्या समस्यांपासून आपण सुटका करून घेऊ शकतो, ते पण श्री गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने. तर त्यामुळे या शुभ दिवशी आपल्याला काही विशेष उपाय करायचे आहे आणि हे उपाय केल्यामुळे आपण आपल्या जीवनातले सगळे दुःख अडचणी जे आहे ते दूर करू शकतो. विघ्नहर्ता गणपती बाप्पा यांच्या आशीर्वादाने सर्व काही समस्या संकट जे आहे ते आपले दूर होत असतात. गणपती बाप्पा हे लवकर पावणारे देवता आहेत. आपल्या जीवनामध्ये सुखाचा ते वर्षाव करतात आणि दुःख हिरावून घेतात. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे. आपल्या सगळ्यांना योग्य निर्णय घेण्याचे काम म्हणजे त्यासाठी आपण बुद्धी वापरतो, तर हे बुद्धीचे देवता म्हणून गणपती बाप्पा असतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी असतील त्या सर्व समस्यांचं निवारण करण्यासाठी उद्या तुम्हाला अगदी मी छोटासा उपाय सांगते आहे, तो करायचा आहे. सगळ्यात पहिले बघा, मी तुम्हाला सांगितलं की उद्याच्या दिवशी आपल्याला सकाळी उठून अंघोळ झाल्यानंतर गणपती बाप्पांची मनोभावे पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे तामणामध्ये ठेवून त्याचा अभिषेक करायचा आहे. 11 वेळेस ओम गंगणपते नमः, 11 वेळेस पंचामृताने पाणी टाकून आणि परत 11 वेळेस पाणी टाकून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना त्यांच्या आवडीच्या गोष्टी अर्पण करायच्या आहे, जसं की गणपती बाप्पांना लाल जास्वंदाचे फुलं अर्पण करायचे आहे. तसंच उद्याच्या दिवशी बाप्पांना न विसरता तिळाच्या लाडवांचं नैवेद्य अर्पण करायचं आहे. बाप्पांना जानवं अर्पण करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या आपण बाप्पांना दुर्वासुद्धा अर्पण करत असतो. जिथे गणपती बाप्पा आले तिथे दुर्वा आल्याच. दुर्वांशिवाय आपण गणपती बाप्पांची कुठली पण पूजा जी आहे ती पूर्ण करत नाही, म्हणजे ती पूर्ण होतच नाही. गणपती बाप्पा म्हटले की आपण त्यांना दुर्वा अर्पण करतच असतो. फक्त कधी पण लक्षात ठेवा, दुर्वा अर्पण करताना आपण पायाशी अर्पण करण्यापेक्षा गणपती बाप्पांच्या त्या मस्तकावर व्हायच्या आहेत. मस्तकावर नेहमी तुम्ही दुर्वा जी आहे ती ठेवत जा. आणि आपल्या सगळ्यांना माहीतच असेल की दुर्वा या बाप्पांना अतिशय प्रिय आहे. म्हणून आपण गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण केलं तर आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे, अपेक्षा आहे, त्या गणपती बाप्पा पूर्ण करतात. तर उद्या गणेश जयंतीला आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय काय आहे बघा, हा उपाय जर तुम्ही केला तर विघ्नहर्ता गणपती बाप्पा आपले सगळे संकट दूर करतील, सगळ्या अडचणी दूर करतील. दुसरी गोष्ट म्हणजे मनामध्ये कुठलीही शंका न ठेवता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर आता उपाय काय आहे, गणपती बाप्पांना आपल्याला उद्या 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. ठीक आहे, 21 दुर्वांची जुडी हातामध्ये घ्यायची आहे, त्याला तुम्ही हळद अर्पण करायची आहे आणि त्यानंतर ती बाप्पांना अर्पण करायची आहे. बाप्पांच्या मस्तकावर अर्पण केली तरीही चालेल, मस्तकावर शक्यतो अर्पण करा, कारण दुर्वा ज्या आहे त्या गणपती बाप्पांच्या अतिशय प्रिय आहे, त्या शक्यतो चरणाशी अर्पण करू नये असं म्हटलं जातं.
तर दुर्वा अर्पण करताना फक्त मी तुम्हाला स्क्रीनवर मंत्र देते, तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. 11 वेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणून हातामध्ये पहिले दुर्वा घ्यायचा आहे, तो मंत्र म्हणायचा आहे 11 वेळेस आणि त्यानंतर दुर्वा बाप्पांना अर्पण करायचा आहे. आणि मग हात जोडून बाप्पांना जी काही मनामध्ये इच्छा आहे, अडचणी दुःख दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर तो मंत्र आहे इदम दुर्वादलम ओम गण गणपते नमः, इदम दुर्वादलम ओम गण गणपते नमः असा हा मंत्र आहे. ठीक आहे, ह्या मंत्राचं उच्चारण केल्यामुळे एक मोठी सकारात्मकता जी आहे ती त्या दुर्वांमध्ये उतरते आणि त्यानंतर त्या अर्पण केल्यामुळे आपली जी काही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी मदत होते. कोणत्याही प्रकारची पैशाची अडचण असू द्या, शारीरिक मानसिक काहीही अडचण असेल तरी पण ती दूर करण्यासाठी, ते दुःख आपल्या घरातून जाण्यासाठी, आपल्यामधून ती जे संकट आहे ते निघून जाण्यासाठी या उपायाचा तुम्हाला खूप फायदा होईल. त्यामुळे उद्या न चुकता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, 100% गणपती बाप्पा हे लवकर पावणारे देवता आहेत, ते आपल्या भक्तांच्या हाकेला धावून जातातच. त्यामुळे बघा हा उपाय नक्की करा, अगदी मनापासून करा, 100% तुम्हाला या उपायाचं फळ मिळेल. तर हा एक अतिशय महत्त्वाचा उपाय उद्याच्या दिवशीच तुम्हाला करायचा आहे, वर्षातून एकदाच आपल्याला करता येतो, म्हणून नक्की तुम्ही कराल अशी मी अपेक्षा करते. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.